आज मुंबईमध्ये हाय व्होल्टेज सभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे शिवाजी पार्कवरच्या सभेच्या निमित्तानं यंदा प्रथमच एका मंचावर येणार आहेत. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर पंतप्रधान नरेंद्र मोदींची त्याआधी प्रचार सभा होईल आणि या सभेत राज ठाकरेंचंही भाषण या सभेमध्ये होणार आहे. राज ठाकरेंनी आतापर्यंत महायुतीच्या उमेदवारांसाठी तीन प्रचार सभा घेतल्याचं आपण पाहिलंय. कणकवलीमध्ये नारायण राणेंसाठी, पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांसाठी, तर कळव्यामध्ये श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्केंसाठी राज ठाकरेंनी प्रचार सभा घेतली होती. आता शिवाजी पार्कवरची त्यांची ही चौथी सभा असणार आहे. त्यामुळे या सभेबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या सभेला शिंदे, फडणवीस आणि अजित पवारही उपस्थित राहणार आहेत. तर आपण पाहतोय दुसरीकडे मविआ देखील शक्ती प्रदर्शनासाठी सज्ज झाली आहे. मुंबईतल्या बीकेसीवर मविआची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेत शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. काँग्रेस अध्यक्ष खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल देखील या सभेमध्ये उपस्थित राहणार आहेत.